जे पाप मागच्या काळामध्ये झालं, जे लोक बोलतायत समोरून, त्यांचं सरकार होतं, साधं पाणी नाही देऊ शकले. आज पंच्याहत्तर वर्षानंतर ही क्रांती झाली की कोणीतरी असा पंतप्रधान आला आणि त्यांनी डोक्यामध्ये ही कल्पना आली. आपण अधिकारी होतात म्हणून बोलत होतात, जरा यांनाही बोलला असता तुमच्याच माणसांना तर बरं झालं असतं. हे पाप कोणाचं आहे? हे अंडा देण्याचं पाप तुमचं आहे, तुमचं. मला उत्तर मी तुम्हाला एक शब्द नाही बोललो, खाली बसा. तुमच्यापेक्षा जास्त बोलताय तर मला मी आउट मध्ये बोलला ना तर वाईट आहे. मग महोदय, खरं म्हणायला गेलं तर माननीय पंतप्रधानांनी या देशामध्ये प्रत्येक माणसाला पाणी मिळावं याकरता हर घर जल हर घर नल, पन्नास टक्के केंद्र सरकार आणि पन्नास टक्के राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रामध्ये जवळपास चौतीस हजार योजनांना या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. खरं म्हणायला गेलं तर अर्ध्या सैन्यावर आमचं सरकार, आमचं हे डिपार्टमेंट लढतंय. ज्या डिपार्टमेंटकडे सातशे आठशे कोटी रुपयाचा बजेट असायचं ते डिपार्टमेंट आज जवळपास पाच पन्नास योजना जे डिपार्टमेंट करायचं ते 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 डिपार्टमेंट आज पस्तीस हजार गावांना एका वर्षाचा आत डी पी आर तयार करून तांत्रिकदृष्ट्या टी एस देऊन मंजुरी देते. त्याच्यामध्ये साहजिक त्रुट्या काही प्रमाणामध्ये राहणार आहेत. दहा गावांची कामं करणं, शंभर गावाची कामं करणं आणि चौतीस हजार गावांच्या योजना मंजूर करणं याच्यामध्ये निश्चितपणाने फरक आहे. आणि मला तरी असं वाटतं, मी असं म्हणणार नाही की याच्यामध्ये त्रुट्या नाही, पण असे बरेच गाव आहे की ज्या गावामध्ये पाण्याचा हंडा घेऊन माझी माय बहीण रस्त्यावर जात असते. आज मागच्या काळातल्या योजनांमध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केलाय. आदरणीय प्रजागजी तनपुरे साहेबांनी सांगितलं की ज्या वाड्या वस्त्यात त्या काही सर्वेमधून सुटून गेल्यात, त्याच्याकरता आम्ही सुधारित सुद्धा मान्यता जसजशा सभासदांनी आमच्याकडे दिल्या त्याच्यामध्ये आम्ही सुधारित सुद्धा मान्यता देण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतोय. एवढंच नव्हे, ज्या माणसांनी किंवा ज्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी केली असेल आणि त्यांनी जर जागा उपलब्ध करून दिली असेल तर कायमस्वरूपी ज्या योजना आमच्या विद्युत बिलामुळे या बंद पडतात. आपण पाहिलंय की मागच्या काळामध्ये योजना तयार झाल्यात, प्रादेशिक पाण्याची योजना तयार झाली, मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये चार गावांमध्ये पाणी येत नाही म्हणून त्या गावांनी ग्रामपंचायतीचा ठराव दिला, ते गावामध्ये इन्क्लूड झाले. आणि ज्यावेळेस बिल भरायचा वेळ आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही तर चारच महिने पाणी वापरलाय, आम्ही कशाला बिल भरू. त्याच्यामुळे त्या गावांनी पुन्हा त्या योजनेमधून माघार घेतली आणि मग नंतर वीज बिल न भरल्यामुळे मागच्या काळामध्ये पाण्याच्या योजना बंद पडल्या.
आज आम्ही तर सगळ्यांना सांगितलंय की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी सोलरवर या ठिकाणी मागणी केलेली असेल त्या त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाल्यानंतर आम्ही सोलर सुद्धा त्या ठिकाणी योजना मंजूर करतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मागच्या काळामध्ये एक कोटीच्या वरती सगळ्या ज्या योजना होत्या त्याचा सगळा अधिकार आपण राज्य सरकारकडे ठेवला होता. पण या राज्याच्या योजना या सुटसुटीत व्हाव्यात याच्याकरता आपण पाच हजार पाच कोटी रुपयाच्या खालचे सगळे अधिकार हे जिल्हा परिषदकडे दिले. म्हणजे एकूण चौतीस हजार योजनामध्ये जर राज्यावरच्या योजनांची संख्या पाहिली तर फक्त ज्या माझ्याकडे म्हणजे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या मंत्र्याकडे फक्त नऊशे योजना आहेत, पण जवळपास एकतीस हजार शंभर योजना या जिल्हा परिषदकडे आहे. आणि या योजना जिल्हा परिषदकडे असल्यामुळे काही योजना आपण ग्रामपंचायतीकडे दिल्या, मग पंधरा लाखाच्या आजच्या योजना ह्या ग्रामपंचायतीकडे दिल्या. तर साहजिक आहे एवढ्या मोठ्या योजना करत असताना त्याच्यामध्ये त्रुट्या झाल्या. पण आज नंदुरबार सारख्या जिल्ह्याकडे आपण जर पाहिलं, गडचिरोली सारख्या जिल्ह्याकडे पाहिलं तर नंदुरबारमध्ये दोन हजार योजना ह्या सोलरवर होत आहेत. ही सुद्धा एक प्रकारची क्रांती म्हणावी लागेल. ठीक आहे, शंभर टक्के आम्ही स्वयंपूर्ण काम करत नाहीये, पण ऐंशी टक्के तरी या कामांमध्ये आम्हाला यश येत आहे. आणि आपल्या सूचना या कमर क्रमपात्र करून त्याच्यामध्ये आम्ही निश्चितपणाने दुरुस्ती करू, कारण की इथल्या सभासदांनी सांगितलेली माहिती ही सत्य आहे आणि इथला सभासद जी माहिती देतो ती आपण सत्य मानून पुढची कारवाई करत असतो. त्यामुळे आपण ज्या सर्व सन्माननीय सदस्यांनी सूचना दिलेल्या आहे त्याच्यामध्ये वडेट्टीवार साहेबांनी स्वतः विरोधी पक्ष नेत्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस तक्रार आली, आदरणीय कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मुंडे साहेब, त्यांनी माझ्याकडे तक्रार केली होती आणि आपल्यासारख्या सभासदांनी बीड जिल्ह्याची तक्रार केली. काही लोकांनी तर टँकर घोटाळ्यात तक्रार केली आणि त्यांनीच माघार घेतली. हे समजत नाहीये. विधानसभेचे काही सदस्य, मला वाटतं त्यांचं नाव घ्यायला मला काय अडचण नाहीये, पण मी नाव घेणार नाही, त्यांनी इथं अर्ज केला थोरात साहेब की इथे भ्रष्टाचार झालाय, इथे अमुक झालाय, आम्ही चौकशी लावली आणि गपचप त्यांनीच माघार घेऊन टाकली. विधानसभेमध्ये पंधरा आमदार त्याच विषयावर बोलले आणि मला नंतर माहीत पडलं नाही की पाणी कुठे मुरलं. सांगायचा अर्थ असा आहे की काही ठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही तिथं I S दर्जाच्या अधिकाऱ्याच्या तर्फे चौकशी केली, पण नंतर त्याच आमदारांनी माघार घेतली. पण आम्ही चौकशी केल्यानंतर कारवाई करायला थांबलेलो नाही आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाण्याचे उद्भव बदलले, त्यामुळे सुद्धा रिइस्टिमेट झालं, त्याच्यामध्ये आमचा डिले होतोय, मान्य आहे. एखाद्या ठिकाणी उद्भव दिला जीएसडीएने, पण तिथे पाणी नाही लागलं तर लगेच दुसरा उद्भव दिल्यामुळे साहजिक पाईपलाईन वाढते, तिथल्या गोष्टी वाढतात, त्याच्यामुळे थोडा डिले होतोय, हे नम्रपणे सांगायला या ठिकाणी काही हरकत नाही. आवाडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की पाच टक्के ते दहा टक्के लोकवर्गणी गोळा केली जाते. ही केंद्र सरकारची योजना आहे, याच्यामध्ये निश्चितपणाने दहा टक्के जो रेशो दिलेला आहे तो पूर्ण देशाला आहे. आणि मला तरी वाटतं की या देशामध्ये हा क्रांतिकारक निर्णय झालेला आहे. आठ लाख कोटी रुपये देणारा पहिला पंतप्रधान या देशामध्ये मिळाला की ज्याने जे पाप मागच्या काळामध्ये झालं, जे लोक बोलतायत समोरून, त्यांचं सरकार होतं, साधं पाणी नाही देऊ शकले. आज पंच्याहत्तर वर्षानंतर ही क्रांती झाली की कोणीतरी असा पंतप्रधान आला आणि त्यांनी डोक्यामध्ये ही कल्पना आली की प्रत्येक माझ्या माय बहिणीच्या डोक्यावरचा हंडा उतरला पाहिजे. आपण अधिकारी होतात म्हणून बोलत होतात, जरा यांनाही बोलला असता तुमच्याच माणसांना तर बरं झालं असतं. हे पाप कोणाचं आहे? हे अंडा देण्याचं पाप तुमचं आहे, तुमचं. तुम्ही जर हे पाणी लोकांना तुम्ही गटर वॉटर मीटर देऊ शकले नाही आणि तुम्ही आमच्यावर टीका करायला निघाले आहेत. मला तरी असं वाटतं की या देशामध्ये आणि या राज्यामध्ये पस्तीस हजार योजना देणं साधं नाहीये, साधं नाहीये. हे बोलायला काय लागते तुम्हाला? अहो आमच्याकडे अठ्ठेचाळीस टक्के स्टॉप आहे. मला उत्तर मी तुम्हाला एक शब्द नाही बोललो, खाली बसा. तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं मला, मी आउट मध्ये बोलला ना तर वाईट आहे. मग दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माझा आवाज तसा आहे बाबा, तुम्ही असं काय करता?
बाकीचे मंत्री पण आहेत, तुम्ही सांगा ना खाली, तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
आमचे नाना पटोले साहेब,
नाही नाही आता
अरे
नाही नाही, चला चला चला, घ्या.
अरे बा तेव्हा आता योजनाच झाल्या नाही ना बाप्पा.
हे बघा, वेळ वेळ बघावा लागेल,
नाना जाऊ द्या ना, नानाजी त्यांचाच विषय मी काढत होतो तोपर्यंत ते उभे राहिले.
वेळ बघावा लागेल.
नानाजींनी या ठिकाणी खोदकाम होत असताना काही कारणं येतात त्या ठिकाणी शक्य होत नाही, त्यामुळे विशेषतः दुर्गम डोंगर भागामध्ये सौर ऊर्जेवर, नाना तुम्ही जे सांगितलं ते आपण सौर ऊर्जेवर प्रत्येकाला सांगितलं आहे. मोठे मोठे गावं असे काही की त्यांनी सौर ऊर्जेवर या ठिकाणी आपल्या योजना जिथे सुचवल्या. आम्ही तर हे पण सांगितलं की एवढा एखादा जिल्हा परिषद गट आहे आणि सरकारी जागा तिथे आहे, तर सगळे मिळून त्या ठिकाणी एक सोलर सौर ऊर्जेचा प्रकल्प जिल्हा परिषदेने आमच्याकडे प्रस्ताव दिला तर त्याला सुद्धा आम्ही मान्यता द्यायला तयार आहोत, बांधील आहोत. पण निश्चितपणाने खालच्या पद्धतीनं त्या ठिकाणी या ठिकाणी आलं पाहिजे. आणि एवढ्याकरता आम्ही पालकमंत्र्यांना तिथे अध्यक्ष केलेला आहे, आमदारांना त्या कमिटीमध्ये सभासद ठेवलाय. त्यामुळे आपण हे सगळे राखणदार म्हणून आपण सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सत्य मानून पुढच्या काळामध्ये आम्ही दुरुस्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू.
मान्य.
रस्त्याच्या जर सुद्धा इन्क्लूड केला असेल की आमचा रस्ता खोदलाय, त्याच्यामध्ये इस्टिमेटमध्ये येऊ द्या, आम्ही तो रस्ता बुजतोय. पण तुम्ही जर इस्टिमेटमध्ये ते आलं नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. पण तरी सुद्धा तुम्ही जर सुचवलं तर आम्ही ती दुरुस्ती करू शकतो.
मान्य.
त्यामुळे निश्चितपणाने सुनील शेळके साहेबांनी या ठिकाणी चौतीस त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की बऱ्याच पद्धतीने बऱ्याच ठेकेदारांना एक एक ठेकेदाराला भरपूर भरपूर कामं दिली आहे. आता मला साहजिक सांगा की आम्ही रजिस्ट्रेशन देताना मर्यादित कॉन्ट्रॅक्टर पहिलेपासून असायचे. आता योजना एवढ्या निघाल्या तर कॉन्ट्रॅक्टर तेच, तरी सुद्धा आम्ही सुशिक्षित बेरोजगार जे आहेत, ज्यांना <coughs> जे इंजिनियर झाले आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, त्यांना डायरेक्ट दीड कोटीचं लायसन दिलं. एवढंच नाही तर एमजीपी मध्ये जो माणूस रिटायर झालाय त्या माणसाला सुद्धा आम्ही लायसन दिलं. पण शेवटी जर एक तालुक्यामध्ये दोन दोनशे योजना असतील तर ठेकेदार तर तेच आहे. त्यामुळे साहजिक आहे की एका माणसाला पाच कामं दहा कामं हे जाणारच आहे. त्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार आहे. आपणच म्हणतो की सुभेवर कामं पडले पाहिजे, सुभेवर कामं आले पाहिजे. सुभेला काम दिलं तर एखाद्या वेळेस त्या मुलाकडे गल्ला नसतो. पैसा आम्ही देताना टीपीआय झाल्याशिवाय पैसा देत नाही. आदरणीय शेळके साहेबांना सांगेल की पंचवीस टक्के काम झाल्याशिवाय आम्ही बिल देत नाही. त्यामुळे कोणी माईचा लाल सांगू शकत नाही की तुम्ही ऍडव्हान्स बिल दिली. थर्ड पार्टी झाल्याशिवाय आम्ही बिल काढत नाही.